पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकाच कुटुंबातील दोन वेळा गाडी जाळणाऱ्या आरोपीचा पनवेल शहर पोलीस शोध घेत आहेत. पनवेल शहरात राहणाऱ्या एकाच कुटुंबातील दोन वेळा गाडी जाळणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध पनवेल शहर पोलीस करत आहेत. याबाबत कोणाला अधिक माहिती असल्यास त्यांनी पनवेल शहर पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केले आहे. या घटनेचे CCTV footage Panvel शहर पोलिसांच्या हाती लागले असून त्यामध्ये अज्ञात व्यक्ती या ठिकाणी येऊन त्यांच्या दोन्ही गाड्या वेगवेगळ्या वेळी जाळताना दिसत आहेत. तसेच त्यातील एकाने सदर कुटुंबाच्या घराचे फोटो रात्रीच्या वेळी काढल्याचे दिसून येत आहे. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या व्यक्ती तुम्हाला पनवेल, कळंबोली, तळोजा, शीळ, डायघर, कल्याण किंवा इतर भागात आढळून आल्यास त्यांनी तात्काळ पनवेल शहर पोलिसांशी संपर्क साधावा. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.